आज नाशिक महानगरपालिकेच्या सातपूर विभागीय कार्यालयात मनपा निवडणूक 2017 नंतर पहिलीच प्रभाग सभा सभापती माधुरी बोलकर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. नगरसेवक तथा सभागृह नेते दिनकर पाटील यांनी जे अधिकारी कामात दुर्लक्ष करीत असतील त्यांच्यावर नियमाप्रमाणे कारवाई करावी, जे चांगले काम करत असतील त्यांचा प्रभाग सभेत सत्कार करू असे सांगत अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. नगरसेवक रवींद्र धिवरे यांनी सातपूर शहरातील रस्त्यांवरील विविध अतिक्रमणाचा मुद्दा उपस्थित केला. नगरसेविका नैना गांगुर्डे यांनी पहिल्याच पावसात गंगापूर परिसरातील नागरिकांना झालेला त्रास यावेळी कथन केला. नगरसेवक सलीम शेख यांनी पेस्ट कंट्रोलची कामे नियमानुसार होत नसल्याचे सांगितले. नगरसेविका सीमा निगळ यांनी प्रभागात पावसाच्या पाण्यासह ड्रेनेजचे पाणी नागरिकांच्या घरात जात असल्याचे सांगितले. नगरसेवक भागवत आरोटे यांनी उघड्यावरील मांस विक्रीबाबत काय कारवाई होत आहे याची विचारणा केली. नगरसेवक शशिकांत जाधव यांनी मागील प्रमाणे डेंग्यूसारखे आजार पसरू नये म्हणून अगोदरच उपाययोजना कराव्यात असे सांगितले. नगरसेविका दीक्षा लोंढे यांनी नासर्डीची नंदिनी करण्यासाठी तसेच परिसरातील नागरिकांच्या आरोग्यासाठी अधिकाऱ्यांनी लक्ष द्यावे अशा सूचना केल्या. नगरसेवक विलास शिंदे यांनी गंगापूर रोडवरील विविध अतिक्रमणे काढण्यात यावे अशी मागणी केली. नगरसेविका वर्षा भालेराव यांनी रस्त्यावरील भाजी विक्रेत्यांमुळे होणाऱ्या वाहतुकीच्या समस्येकडे लक्ष वेधले. नगरसेविका अलका अहिरे यांनी पावसाळ्यात शहरातील नागरिकांच्या आरोग्यासाठी अधिकाऱ्यांनी योग्य प्रकारे काम करण्याची सूचना केली. नगरसेवक संतोष गायकवाड यांनी प्रभागातील नागरिकांच्या घरांमध्ये नैसर्गिक नाले बुजवल्याने पाणी जात असल्याची समस्या मांडली. नगरसेविका हर्षदा गायकर यांनी प्रभागातील साफसफाई व्यवस्थित होत नसल्याची तक्रार केली. पहिल्याच प्रभाग सभेत सर्वच नगरसेवकांनी हजेरी लावत आपल्या विविध समस्या मांडल्या. सभापती माधुरी बोलकर यांनी सदस्यांच्या सर्व समस्या पुढील सभेपर्यंत सोडवण्यासाठी अधिकाऱ्यांना बजावले असून अन्यथा आयुक्तांकडे तक्रार करू असे यावेळी सांगितले.
आज सातपूर प्रभागात समितीची बैठक होती. आज ती खूप पार पडली. ती सगळ्या नगरसेवकांनी जे जे प्रश्नाचे प्रश्न मांडले होते, त्या जे कामं बाकी आहेत ते आम्ही और आता ते सगळ्या अधिकाऱ्यांना आम्ही सांगणार आहेत की ड्रेनेजचे प्रॉब्लेम, जे पाण्याचे गटार नाली, त्या त्या अतिक्रमणांना आम्ही नोटिसा देऊ आणि ते तिथून उठवण्याचे आदेश करण्यात येईल. और स्वच्छता मोहीम आम्ही आमच्या परिसरामध्ये, सातपूर परिसरामध्ये स्वच्छता मोहीम ही राबवणार आहे व सगळे यांचे प्रॉब्लेम आहेत, आम्ही ते सगळे सॉल्व्ह करणार आहेत. त्यांना ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या समस्या आहेत, त्या ज्या ठिकाणी जाऊन आम्ही त्या समस्या पार पाडणार आहे.
मनपा विभागीय अधिकाऱ्यांसह सर्व विभागाचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. यावेळी अंदाजे 5 लाख रुपयांच्या विकास कामांना मंजुरी देण्यात आली. नाशिक सिटी न्यूजसाठी विशेष जर्नलिस्ट सुनील पगारे, सातपूर.